तुम्हें अभी लड़का हुआ है, बड़ी खुशी की बात है शाहजी, लेकिन तेरा 2 साल का जो छुट्टियों का कारवां था ना शाहजी, वो खत्म हो गया है. अब तुझे निजाम के अंदर सरदार शाही भुगतने को हमारे बेंगलोर में आना पड़ेगा. आणि शिवाजी राजांना 2 वर्षाचा शिवाजी राजा शहाजी राजांनी आपल्या बायको समवेत म्हणजे जिजाईंना घेऊन मात्र त्या ठिकाणी निजामांच्या कैदेशी गेलेले होते. एक वर्ष झालं, 2 वर्ष झालं, 3 वर्ष झालं, तब्बल 10 वर्ष चाकरी आणि नोकरी राजा शहाजींनी त्या बँगलोरामध्ये निजामांची केलेली होती. आणि ते चाकरी केल्याच्या नंतर एवढा इमानदार ठरलेला होता माझा राजा, माझा शहाजी राजा, की त्यांना खुश होऊन निजाम काय म्हणतात, शहाजी हम आपके ऊपर बहुत खुश है शहाजी, आप बरहुकुम फरमाइए. शहाजी सांग, 10 वर्षापासून तुझ्या चरित्र्यावरती तुझ्या कामावरती साधा संशय घ्यावा एवढी सुद्धा ताकद आमच्या निजामांमध्ये नाही आहे. सांग शहाजी, तुला काय हवाय? आणि शहाजी मोठमोठ्या डोळ्यांनी खाली पाहून भरत छातीमधून आवाज निघाला की मला आता पुण्याला जायचं आहे, पुण्याला. मग पुण्याला जाऊन काय करणार? तर पुण्याला जाऊन आपल्या निजामांची दौलत वाढवायची आहे, निजामाची बुद्धी वाढवायची आहे, निजामाची संकेत वाढवायची आहे आणि निजामाचं हेडक्वार्टर जसं बँगलोरात आहे तसं पुण्यामध्ये निर्माण करायचं आहे. मराठी लोकांना लाटेखाली कुच करायचं आहे आणि आपलं निजामाची बुद्धी प्रगट करायची आहे. ही संकल्पना शहाजी राजांनी मांडली. का? कारण शहाजी राजांना मात्र स्वतःच्या लेकराला आणि स्वतःच्या पत्नीला आऊसाहेब जिजाऊंना मात्र ताब्यातून बाहेर काढायचं होतं, म्हणून खोटं नाटं बोलावं लागलं, आश्वासन द्यावं लागलं आणि राजकारणाला सुरुवात झाली. अर्ध्या रात्री बैठक बसवली आणि खलिता आला. शहाजी राजांना काय म्हणतात, आम्ही तुम्हासनी जाऊ देणार नाही, पर हुकुम तुमची पत्नी आणि छोट मंत्रिमंडळ आणि शिवाजीला घेऊन तुमची पत्नी इथून रवाना होऊ शकते. मोठा प्रश्न आला, अरे मी जर नाही गेलं तर कसं होईल? दादोजी कोंडदेव म्हणाले, राजे शहाजींना म्हणतात, तुम्हीच नाही तर आम्ही जाऊन तरी काय करणार राजे? आणि कळपली माय भवानी जिजाबाई, ए भ्याडांनो भीता काय रे? 10 वर्षानं एकदा महाराष्ट्राचं तोंड पाहायला साकार झालेले हे साले मुर्दाबाद असणारे निजाम, ज्यांनी आतापर्यंत आपल्यावरती जुलूमच केले, आता या पोपटाला पिंजऱ्यातून बाहेर जाण्याची संधी प्रदान झाली, आपल्याला जावं लागेल जी.
बैठक बसवली. दादोजी कोंडदेवांना समजून सांगण्यात आलं, महाराष्ट्रामध्ये जायचं, पुण्यामध्ये जायचं. साहेब, महाराष्ट्र नावाचं एखादी राष्ट्र सुद्धा नव्हतं. या महाराष्ट्रातले पहिलं शहर म्हणजे पुणे. पुणे काहीच खकास आणि खंगाल पुणे. परंतु निघता निघता शिवाजी राजाच्या कानामध्ये शहाजी राजा पुटपुटला आणि काय म्हणते, आपल्याला शिवाजी तुझ्या हातून स्वराज्य निर्माण करायचं आहे. हे हिंदवी स्वराज्य व्हावे श्रींची इच्छा हे आम्ही म्हणतो. पण हा श्री कुठला? तर हा श्री म्हणजे बाप, म्हणजे त्या ठिकाणी असलेला शहाजी राजा, ज्यांनी महाराष्ट्राच्या भूमीसाठी स्वतः लाचाही पत्करली होती. फार वाईट वाटायचं मला, बरहुकूम अजिबात मेहनत करायची नाही आहेत या निजामांच्या हाताखाली, परंतु मला करावी लागते, चाकरी नोकरी करावी लागते, सरदारशाही करावी लागते, कारण नाहीतर माझ्या बायको मुलांना हा खतम करणार आहे. आणि जिजाबाई काय म्हणतात दादोजींना, आताच्या आता बैठक बसवा, गावच्या गाव शोधून काढा, सगळ्या लेकींना, लेकरांना, युवांना या ठिकाणी बोलवा, मला त्यांच्याशी भेटायचं आहे. दादोजी मोठमोठ्या डोळ्यांनी काय म्हणतो आई साहेबांना, जिजाबाई ज्या मराठी माणसांना एकत्रित करून स्वराज्य निर्माण करण्याच्या बाता करतात ना आई साहेब, ऐकून घ्या, या ठिकाणी मुघलशाही आणि आदिलशाही आलेली आहेत. आतापर्यंत कीड लागलेली होती फक्त निजामशाही, ज्यानं नाकात दम आणला होता. इथे मुघलशाही आणि निजाम आणि आदिलशाहीचं वर्चस्व आहे आणि मराठी लोक मात्र अजिबात जगू शकत नाही. मग त्यांना पाहायला गेले तर त्या गावामध्ये साधी मतारी एक बायकी दिसली. बाई, एकही माणूस दिसत नाही गड्या इथं. बाई म्हणते, अरे कसे दिसन तुम्हाला? दिसन तर माया सारख्या मताऱ्या कुताऱ्याच दिसन, ज्याची इज्जत आणि कपड्याच्या अंदर काहीच तारुण्य उरलं नाही अशाच दिसन. मग कुठे गेल्या तरुणी? ज्या तरुणी आहे त्या तर उपभोगण्यासाठी त्या त्या नालायकांनी, हैवानांनी घेऊन गेलेले आहेत मुघलांनी. मग पुरुष कुठे आहेत? मग लेकरं कुठे आहेत? जवान युवा कुठे आहेत? जे जवान युवा आणि पुरुष आहेत त्यांना बंदी घालून धमकी देण्यात येते की तुझ्या आई बहिणीवरती अब्रूचा आम्ही हत्याकार करणार, नाही तर तुला आमच्या मुघलशाहीमध्ये सैनिकामध्ये भरती व्हायला लागणार. आणि आमचे युवा असो की पुरुष असो, नवरे जात असो, माणसं मंडळी असो, सारीच्या सारी विकून फुकून गेलेली आहे.